राज्यातील बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीचा सा कार्यक्रम जाहीर केलेला आहे आज दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मान्य जिल्हाधिकारी सोलापूर यांनी निवडणुकीची कार्यक्रमाची सूचना प्रसिद्ध केलेली आहे या अन्वये सोळा जानेवारी ते एकवीस जानेवारी दरम्यान नामनिर्देशन पत्र स्वीकारले जातील दुपारी एकवीस तारखेला दुपारी एक तीन वाजता नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याचा अंतिम दिनांक अंतिम वेळ असेल त्याच्यानंतर छाननीचा दिनांक जो आहे बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी गुरुवारी सकाळी अकरा वाजल्यापासून पुढे असणार आहे वैधरित्या नामनिर्देशन पत्र झालेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक बावीस जानेवारीला छाननी पूर्ण झाल्यानंतर इमिडिएट लगेच त्याच्यानंतर उमेदवारी मागे घेण्याचा दिनांक जो आहे तो तेवीस जानेवारी चोवीस जानेवारी आणि सत्तावीस जानेवारी असा आहे पंचवीस आणि सव्वीस या दोन दिवशी सार्वजनिक सुट्टी असल्यामुळे उमेदवारी मागे घेण्याची नोटीस स्वीकारण्यात येणार नाही निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणे आणि निशानी वाटपचा दिनांक जो आहे तो सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस दुपारी साडेतीन नंतर मतदानाची तारीख पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी हो सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत आहे मतमोजणीची मौस तारीख जी आहे सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस शनिवारी रोजी सकाळी दहा वाजल्यापासून आहे आणि निवडून आलेल्या सदस्यांची नावे शासन राजपत्रात डिक्लेअर करणे त्याची जी दिनांक आहे ते दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मंगळवारपर्यंत आहे अशा प्रकारचा कार्यक्रम मान्य राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केलेला आहे आणि करमाळ तालुक्यामध्ये आजची ही निवडणूक जी आहे ती आपली आजपासून सुरू झालेली आहे धन्यवाद